Man mandira gajar bhakticha.
काय गोड प्रमाणे माझ्या तुकोबरायचं सेवी तो हरस वाटी तो अनेक, सेवी तो हरस वाटी तो अनेका,
सेवितो हरस वाटितो अनेका, सेवितो हरस वाटितो अनेका.
सेवी तो हरस वाटी तो अनेका,
बहुत अच्छा, शाबास. आहा.
हा सेवी तो हरस वाटी तो अनेका,
सेवितो हरस वाटितो अनेका, सेवितो हरस वाटितो अनेका.
ग्यारे होऊन भरी, ग्यारे होऊन कारण भरी, विठेवरी जाचे पाऊले समान, विठेवरी जाचे पाऊले समान.
हे घ्या रे होऊ नका रानभरी, घ्या रे होऊ नका रानभरी, विठेवरी जाची पाऊले समान, विठेवरी जाची, विठेवरी जाची पाऊले समान.
मध्यम वैष्णवाचं वर्णन करत असताना शास्त्रकार सांगतात तो स्वतः तर देवाचं चिंतन करतो, पण त्याच्या सहवासामध्ये येणाऱ्या प्रत्येक jivhala देवाचं भजन करण्यासाठी प्रवृत्त करतो. चौथा जो वैष्णव आहे तो उत्तम वैष्णव. माय बाप लक्ष देऊन ऐका, काय गोड वर्णन केलेलं आहे उत्तम वैष्णवाचं. शास्त्रकार सांगतात उत्तम वैष्णवाच्या सहवासामध्ये येणाऱ्या सजीव गोष्टी देवाचं भजन करतात, यात नवल नाहीये. उत्तम वैष्णवाच्या सहवासामध्ये येणाऱ्या निर्जीव वस्तू सुद्धा देवाचं भजन करतात. काय गोड प्रसंग आहे हो. मंगळवेड्याची भिंत कोसळली आणि जगाच्या मालकाने नामदेवरायाला आवाज दिलाय, नामा धावत पळत माझ्या नामदेवराय पांडुरंगाकडे गेले. पांडुरंगा काय झालं एवढं जोरात ओरडायला? नामा मंगळवेड्याची भिंत कोसळली रे दादा, माझा चोखोबराय मरण पावला, जा त्याची अस्थी घेऊन ये. जगाच्या मालकासमोर हात जोडले हो माझ्या नामदेवरायाने आणि सांगितलं ना पांडुरंगा, असंख्य लोक मेले त्या भीतीखाली दडून, हजारो लोक मेले, मी माझ्या चोखोबरायची अस्थी कशी ओळखायची? पांडुरंगाच्या डोळ्याला धारा लागल्या आणि पांडुरंगाने सांगितलं, नामा अस्थी उचल आणि कानाला लाव, ज्या अस्थिमधून श्री विठ्ठल श्री विठ्ठल ध्वनी येईल ना रे ती माझ्या चोखोबरायची असती. कीर्तन ऐकताय दादा तुम्ही, वर्ष पाचवं आहे, कितवं वर्ष आहे? माझा प्रश्न आहे तुम्हा सर्व मंडळीला, अरे मेल्यानंतर ज्या लोकांची हाडा विठ्ठल विठ्ठल म्हणत असतील त्या लोकांनी जिवंतपणे किती भजन केलं हे फक्त आपण कीर्तनात ऐकता, प्रॅक्टिकली करून पाहू हे आपल्या बापाकडूनही शक्य होत नाही. तुम्ही म्हणसाल असं कसं म्हणता, कीर्तनात बसल्या बसल्या आपले थोबाड विठ्ठल विठ्ठल म्हणत नाही तर हाडं कधी म्हणतील, हा प्रश्न आहे. आपल्यातलं जर एखादं मेलं त्याचा हाडूक काना लावलं तर शांताबाई आवाजाने ती दाट शक्यता आहे. काही काही हाडातून झिंग झिंग झिंगाट, काही हाडांत एवढी देशी पिली की हाडातून देशीचा वास महाराज नाही हो सोपं एवढं. उत्तम वैष्णवाचं वर्णन करत असताना नाथ बाबा एक ओवी रामायणामध्ये खर्च करतात. काय गोड ओवी ऐका. निमिषार्थ तुटील वक्षण जे न सोडी ती हरिचरण, ते वैष्णवा माझी अग्रगण्य राया ते जान उत्तम भक्त. हनुमंतराय ज्यावेळेस सीता शोधण्यासाठी निघाले त्यावेळेस प्रभू रामचंद्रासमोर हात जोडले हनुमंतरायाने, प्रभू रावणाच्या असंख्य बायका आहे, तिथं अनेक राक्षसांच्या अनेक बायका आहे, मी आईसाहेबाला कसं ओळखू? प्रभू रामचंद्राने हनुमंतरायाला सांगितलं, हनुमंता तुझी सीता आईसाहेब ज्या वाटिकेमध्ये असेल ना रे दादा, तिथले सर्व पशु पक्षी श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय राम,
श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम.
क्या बात है। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
हनुमंतरायाने प्रभू रामचंद्राला सांगितलं, हनुमंता तुझी सीताई साहेब ज्या वाटिकेमध्ये असेल तिथलं सर्व पशु पक्षी देवाचं भजन करत असेल, राक्षस सुद्धा देवाचं भजन करत असेल. हनुमंत याच्या पुढे जाऊन सांगू का तुला, तुझ्या सीताई साहेबाकडे येणारी जी हवा आहे ती सुद्धा प्रभू रामचंद्राचा ध्वनी घेऊन येत असेल. काय गोड माझ्या तुकोबरायचं प्रमाणे ऐका. राम जानकी जीवन योगी आचे निज ध्यान, राम राजीव लोचन तुका चरण वंदित से.
राम जानकी लोचन जीवन
योगी आचे निज ध्यान, राम राजीव
लोचन
राम जानकी जीवन,
राम जानकी जीवन
योगी आचे निज ध्यान,
योगी आचे निज ध्यान.
राम जानकी जीवन योगी आचे निज ध्यान, राम राजीव लोचन तुका
जानकी जीवन योगी आचे निज ध्यान,
राम राजीव लोचन
लोचन
तुका चरण
वंदित
उत्तम वैष्णवाचं वर्णन करत असताना शास्त्रकार सांगतात त्यांच्या सहवासामध्ये येणाऱ्या सजीव गोष्टी देवाचं भजन करतात, यात नवल नाहीये. निर्जीव सुद्धा वस्तू देवाचं भजन करतात. चार प्रकारचे वैष्णव मी तुमच्या समोर ठेवले, अधम, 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 मध्यम आणि चौथा उत्तम. वैष्णवाचे दोन लक्षण आहे मायबाप, एक बाह्य लक्षण आणि दुसरं आंतरिक लक्षण आहे. बाह्य लक्षणाचं वर्णन करत असताना maharaj सांगतात, तुळशी माळ गळा, गोपीचंदन टिळा, ऊर्ध्व पुंड्र भाळ, कंठी शोभे. काही साधक माझ्या तुकोबरायकडे गेले आणि तुकोबरायला म्हणले, maharaj ज्यांच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ आहे, ज्यांच्या कपाळाला गोपीचंदन टिळा आहे, त्याला वैष्णव म्हणायचं का? तुकोबाराय म्हणे हो. अहो maharaj कसं तसं म्हणता तुम्ही, ज्यांच्या गळ्यामध्ये माळ आहे आणि ज्यांच्या कपाळाला गोपीचंदन टिळा आहे असे लोक ग्रामपंचायतच्या टायमाला धाब्यावर सापडतात, मग त्यांना वैष्णव म्हणायचं का? एक सांगू का मायबाप, परमार्थातलं कोणतंही <coughs> परमार्थातलं कोणतंही लक्षण आहे बाह्य नाहीये दादा, बरोबर आहे का नाही? जेवढे काही लक्षण आहे तेवढे सगळे आंतरिक आहे. आणि काय त्या वैष्णवाचं आंतरिक लक्षण आहे तेच maharaj अभंगाच्या पहिल्या चरणात.
वैष्णव तो जया, वैष्णव तो जया, वैष्णव तो जया, वैष्णव तो जया,
वा वा टाळकरी.
वैष्णव
तो जया, वैष्णव तो जया, वैष्णव तो जया,
वैष्णव तो जया, वैष्णव तो जया, वैष्णव तो जया, वैष्णव तो जया,
वैष्णव तो जया, वैष्णव तो जया, वैष्णव तो जया, वैष्णव तो जया,
हो वैष्णव तो जया, वैष्णव तो जया, वैष्णव तो जया, वैष्णव तो जया.
अवघी देवा वरी माया, अवघी देवा वरी माया,
अवघी देवा वरी माया, अवघी देवा वरी माया,
अवघी देवा वरी माया, अवघी देवा वरी माया,
अवघी देवा वरी माया, अवघी देवा वरी माया.
नाही
घेतलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये माझे तुकोबरा त्या वैष्णवाचं आंतरिक लक्षण सांगतात. वैष्णव तो जया, त्याला वैष्णव म्हणा की ज्याचा अवघ प्रेम देवावर. अभंगात प्रवेश करण्यापूर्वी एक छोटीशी शंका तुम्हा मायबापासमोर निर्माण करतो. मायबाप, अवघ प्रेम माणूस देवावर कसं करलो? शक्यच नाही ना. याचं कारण असं आहे, भगवंतानं ही सृष्टी निर्माण करत असताना, हे विश्व निर्माण करत असताना काही गोष्टी प्रामुख्यानं अशा निर्माण केलेल्या आहे की माणूस त्याच्यावर जेवढं प्रेम करतो तेवढं कशावरच करत नाही. पहिलं प्रेम करतो माणूस माणसाच्या शरीरावर. किती प्रेम करतो दादा. बसलेल्या कोणत्या माणसाला असं वाटतं का वयाच्या अगोदर आपले केस पांढरे वाटतात? नाही हो. असं जर तुम्हाला आम्हाला वाटलं असतं तर आपण आठवड्याला डाय केलंच नसतं ना दादा. वयाच्या अगोदर टक्कल पडा वाटतं का आपल्याला? नाही ना. मग माणूस जर माणसाच्या केसावर एवढं प्रेम करत असेल तर शरीरावर किती प्रेम करत असेल. ठीक आहे, काही लोक वैराग्यवाने शरीरावर प्रेम करत नसेल. दुसरी गोष्ट आहे समाज. किती प्रेम करतो माणूस समाजावर. वा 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 वा. अरे आज माणूस समाजावर जेवढं प्रेम करतो तेवढं कशावरच करत नाही. अब्जावधी रुपयाची प्रॉपर्टी काही काही लोकांकडे, कोट्याधीश मार असते, पैसा किती हेही त्यांना माहित नाही, तरी सुद्धा ते लोक पॉलिटिक्समध्ये येतात, राजकारणामध्ये येतात. याचं कारण सांगू का? लोकांना पैशानं समाधान नाहीये. लोकांना असं वाटतं लोकांनी मला मानलं पाहिजेत, माझे बॅनर लागले पाहिजेत, माझी आरती झाली पाहिजे, सगळ्यांची अपेक्षा आहे, बरोबर आहे का नाही? राजकीय लोकांचं द्या सोडून आमच्यासारख्या कीर्तनकाराच्या समोर जर पब्लिक नसेल, समाज नसेल तर आम्हाला कीर्तन करा वाटत नाही, एवढं प्रेम करतो आम्ही समाजावर. ठीक आहे, जगात माणूस कशालाच भेट नाही, फक्त एकाच गोष्टीला भेटतो, लोक काय म्हणतील आणि त्याच्यासाठी धावपळ चालली तुमची आणि माझी. ठीक आहे महाराज, काही लोक शरीरावर प्रेम करत नसेल, काही लोक समाजावर प्रेम करत नसेल, पण तिसरी गोष्ट पैसा, पैशावर प्रेम करत नाही असा माणूसच नाही ना. आपण सर्व शेतकरी बांधव आहात, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. रात्रंदिवस आपण शेतामध्ये एवढे कबाड कष्ट करतो, कशासाठी करतो? देवासाठी का पैशासाठी? कशासाठी? बोला बोला, लाजू नका. कशासाठी? रात्रंदिवस आपण एवढी धावपळ करतो, याची टोपी त्याच्या डोक्यावर, त्याची टोपी ते एवढी कुटाने जे करतो, देवासाठी का पैशासाठी? हे नसल कळलं तर सोपं करून सांगतो. मी साडेचारशे किलोमीटर प्रवास करून तुमच्या गावाला कीर्तनाला आलो, देवासाठी का पैशासाठी? कशासाठी? वा, आता जमलं. काय तुम्हाला लोकांची एक मानसिकता झालेली आहे महाराज. तुम्हाला महाराज लोकांचं काही झालं आणि महाराज लोकांचं काही सांगितलं की अशा गुदगुल्याच होतात महाराज. का लोक आमच्या उन्यावर आहे मला काही कळत नाही. बसणारे मंडळी, माझी हात जोडून विनंती रे बाबा, आपल्या माणसाविषयी कधीतरी थोडे चांगले विचार करायला शिका. महाराज लोक किती पैसे घेतात हा विचार करण्यापेक्षा महाराज लोक त्या पैशाचं करतात का याचा तरी कधी चांगला विचार करा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आवाज नाही कडेला, आवाज नाही, आवाज दबू राहिला. विठ्ठल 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 विठ्ठल. या तीन गोष्टीवर माणूस जेवढं प्रेम करतो तेवढं कशावरच करत नाही. पण माझ्या जगद्गुरु तुकोबरायच्या जीवनाचा जर सर्वे केला, तुकोबरायचा इतिहास जर डोळ्यासमोर ठेवला, तर तुकोबराने या तिन्ही गोष्टीवर लात मारली. प्रमाणे महाराज.
मन मंदिरा गजर भक्तीचा.